ए पी एम सी वाहतूक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक बळीराम घंटे यांच्या मार्गदर्शनाखाली सामंत माध्यमिक व ज्युनियर कॉलेज तुर्बे तुर्बेथा दहावीच्या चार वर्गातील दीडशे विद्यार्थ्यांना वाहतूक नियम पाळणे तसेच त्यांच्या पालकांना वाहतुकीच्या नियमाचं पालन करण्याबाबत सूचना देऊन वाहतूक नियमांबाबत प्रबोधन करण्यात आलं अल्पवयीन मुलांना वाहन चाल चालवण्यास देऊ नका असंही त्यांनी नागरिकांना आवाहन केलं गावकरी न्यूज ब्युरो चीफ रिपोर्ट दशरथ चव्हाण सह विष्णू बुरे नवी मुंबई आम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत एपीएमसी वाहतूक शाखा अंतर्गत अंतर सामंत माध्यमिक व ज्युनियर कॉलेज येथे जाऊन विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमाबाबत प्रबोधन केलं आम्ही वाहतुकीच्या नियमाच्या अनुषंगाने की, की, की लहान मुलामध्ये अल्पवयीन मुलामध्ये शालेय विद्यार्थ्यांमध्ये गाडी चालवण्याचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन असे राबवत असतो शाळेमध्ये जाऊन आम्ही विद्यार्थ्यांना विना लायसन गाडी चालवणे विना हेल्मेट किंवा वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करण्यासंदर्भात मार्गदर्शन करतो तसेच त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सांगण्यासंदर्भात मार्गदर्शन करतो मुलांनी जर वडिलांना किंवा घरच्यांना सांगितलं तर त्यांच्यामध्ये फरक पडतो त्यामुळे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन वाहतुकीच्या नियमनाबाबत मुलामध्ये जागरूकता व्हावी नागरिकांमध्ये जागरूकता व्हावी म्हणून आम्ही मार्गदर्शन करतो तसं कालपण आम्ही जाऊन केलेलं आहे आता नवी मुंबईमध्ये पण खूप ठिकाणी आता कॅमेरे लावलेले आहेत काही नागरिकांचा गैरसमज होतो गाडी चालक असतात की इथं ट्रॅफिकवाले नाही तर आपण सिग्नल तोडून जाऊया त्यामुळे ऍक्शन होऊ शकतो कारण जो दुसरा सिग्नल आहे तो सुटतो आणि हा मध्येच जातो त्यामुळं कुठेतरी ऍक्शन होण्याची शक्यता तर काय सांगाल ते कॅमेऱ्यापासून सुटका आहे का त्या लोकांची असं लोकांचा गैरसमज आहे आता प्रत्येक ठिकाणी कॅमेरे सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या ॲटोमॅटिक सीसीटीव्ही कॅमेरा आहेत जर कोणी नियमाचं उल्लंघन करत असेल तिथं ट्रॅफिक पोलीस नसेल तरी सुद्धा परंतु त्यांना फाईन हा आकारला जातो सी सी टी व्ही मार्फत त्यांना दंड आकारला जातो त्यामुळे कोणीही अशा गैरसमजमध्ये राहू नये सिग्नल यंत्रणा पूर्ण कारणित आहे आणि सी सी टी व्ही प्रत्येकावरती असल्याने सी सी टी व्ही असल्यामुळे फायदा सर आता पावसाळ्याचं सीझन चालू झालं आहे तर सर्व गाडी चालकांना काय सांगाल कुठल्या कशा प्रकारची चालकांनी काळजी घेतली पाहिजे पावसाळा सुरू झाल्याने पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रॉफिट होतं आणि त्याचप्रमाणे वाहतूक ज्यावेळेस आपण प्रवास करतो गाडी वाहन चालवतो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये सावकास वाहन चालवावे वाहतूक नियमांचं पालन करावं हेल्मेट सिया गाडी चालवणे व सिग्नलचा पूर्णपणे वापर करून सुरक्षित वाहतूक वाहन चालवावे ही आमची हे तुमची वाहतूक शाखेतर्फे तसेच वाहतूक विभागातर्फे नागरिकांना नमूद मिळते सर आता शेवटचा प्रश्न आता पुण्यामध्ये जो ॲक्सिडेंट झाला अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला दिली कुठले त्यांना हे नसतं की आयडिया नसते गाडी कशी चालवायची काय झालं तर मोठा ॲक्सिडेंट होतो त्यांना सर्व फॅमिलीला त्रास होतो तर सर्व नागरिकांना काय सांगायला जे अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला जाते सर्व नागरिकांना माझी तर पोलीस विभागातर्फे ही विनंती आहे की आपल्या पाल्याला किंवा आपल्या अल्पवयीन मुलाला ज्यांचं लायसन आहे किंवा अठरा वर्षाच्या आतमध्ये त्यांना गाडी चालवण्यास वाहन चालवण्यास देऊ नये आणि आपण ज्यावेळेस वाहन चालवतो त्यावेळेस परिधान करावं वाहतूक पूर्णपणे काटेकोरपणे पालन करावे जेणेकरून अपघात होणार नाही व कोणतेही कुटुंब नाही महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम